vidhansabha जागा वाटपच्या संदर्भात महाविकास आघाडीची वांद्रे येथे महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांची विधानसभेतील 288 पैकी 120 ते 130 जागांवर सहमती झाल्याचे कळत आहे. 2019च्या vidhansabha निवडणुकीमध्ये जो पक्ष ज्या ठिकाणी निवडून आला त्याच पक्षाला ती जागा मिळणार असे सूत्रांकडून माहिती देण्यात येत आहे. ज्या जागांवर एकमत नाही झाले अशा जागेच्या संदर्भात सर्व घटक पक्षांनी मिळून एक समिती नेमली आहे. ही समिती संबंधित जागेवर कोणत्या पक्षाचा उमेदवार ताकदवर आहे याचा शोध घेईल. विदर्भातील 62 जागेंच्या बाबतचा निर्णय पुढच्या बैठकीमध्ये घेतला जाईल. या बैठकीनंतरच अंतिम निर्णय जाहीर केला जाईल की कोणत्या पक्षाला किती जागा दिल्या जातील. अशा प्रकारच्या राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.